आज आहे चैत्र शुक्ल एक, म्हणजे आज आहे गुडीपाडवा. शाळा
लिंबाबरोबर गोड, जसं की आमच्या ह्यांनी कडू आणि मी गोड.
खरं का बांधतात? आता मार खाते बघा, नवीन वर्षाच्या सुरुवातीला मार खाणार आहे संजना.
तर मित्रांनो, आपण आपण फायनली बाहेर पडलेलो आहे आणि आपण निघलो आहे जत्रेला. आणि
जत्रेत काय करणार आहेस? पाण्यात बस. शोक्या काय झालं? गुंड्या काय झालं?
नमस्कार मित्रांनो,
स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये, आणखीन एका व्लॉगमध्ये. आज आहे चैत्र शुक्ल एक, म्हणजे आज आहे गुडीपाडवा. शा श्री शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस हे आपलं मराठी वर्षारंभ आज आहे आणि त्यानिमित्तानं आमच्या इथं गुढीपाडव्याची तयारी सुरू आहे. संजना,
तर गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि गुढीपाडव्याच्या आता आम्ही गुढी उभा करायला लागलोय. सगळेजण वर आलेला आहे बघा टेरिस वरती आणि मस्तपैकी गुढी उभे करायला. तर इकडे बघा मोठे भाऊजी आणि मोठ्या ताई गुढीचं बांधायला गुढीला. इथं तर गुढीला आपल्याला बांधायचं आहे कडीलिंब, साखरेची माळ, कडीलिंबाबरोबर गोड, जसं की आमच्या ह्यांनी कडू आणि मी गोड.
कडीलिंब का बांधतात? बांध की असं कडीलिंब खरं का बांधतात? आता मार खाते बघा, नवीन वर्षाच्या सुरुवातीला मार खाणार आहे संजना. आता होय नाही?
आणि चाफ्याची माळ,
चाफ्याची फुलं कुठली आहेत
चाफ्याची फुलं आणि ह्या वर्षी पहिल्यांदा आपल्या झाडाच्या आहेत, आपल्या बागेतल्याच मित्रांनो, त्यामुळे भारी वाटायलंय.
बघा, आपल्या स्वतःच्या झाडाची आहेत चाफ्याची फुलं.
कुठे गेलेलं नाही,
बघा काढून अजून सुद्धा किती शिल्लक आहेत फुलं. जा पळत जा पळत जा.
जा दाखव दाखव लवकर. तर मित्रांनो ह्या वर्षी चाफ्याची फुलं आमची स्वतःची घरची आहेत, तरी सुद्धा फुलं शिल्लक आहेत. आणि चाफ्याचं आपण हे केले आपली वापरतोय आपण आता.
सगळीच फुलं आपली वापरतोय आपण, एक वर्ष झालं.
आणि बघा
आणि कडीलिंबाचं खायचं असतंय ना आता काय.
होय, कडीलिंबाचा सगळ्यांना प्रसाद द्यायचा मित्रांनो कुठून त्याचा. आणि त्याची एक रिॲक्शन तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे या व्हिडिओ मध्ये, कशी कसं तोंड होतं.
आणि ह्यांचं काय चाललंय? दादा काय करायलायस?
आणि इकडे दादा कुठे आमचा दादा इकडे
दादा कुठे गेला? दादा काय गुंड्या काय करायलायस?
दाद्या गायब. हो काय इथं इथं, हो काय इथं दाद्या. दाद्या काय आलंय?
कोण खाते का ते टाकून
हे ज्ञानीच काय झालं? ज्ञानी काय काढायलास? हा काय
खाली येऊन दे की बाळा.
गुढी काढायला
गुढी काढायलास होय? दादा तुझी कुठं आहे?
अग्नी
गुंड्या आला.
आणि गुंडे आलेला बघा.
गुंड्या गुंड्या अय गुंड्या,
अगं गुढीच्या इथं खाली
चला बांधून घेऊया आता पप्पा. आणि आज काय अजून एक पप्पा?
त्याचं काय चाललंय आज?
आज काय अजून एक?
काय काय
आज काय शोक्या?
आज गुडीपाडवा आहे.
आणि काय आहे?
आणि काय असतंय आज?
आय खाली नाही जायचं.
काय आहे?
असतंय?
काय?
आठवण त्याला
खाली काय काम आहे?
आठवण त्याला.
आमच्या इस्लामपूरची यात्रा.
काय असतंय दादाला विचारा.
दादा काय असतंय?
दादा काय असतंय आज?
जत्रा, नवीन वर्षाची सुरुवात.
आणि काय असतंय?
जत्रा.
कुठला जत्रा?
कुणाची?
गुढीपाडव्या.
कुठली?
कुठली?
राजभास्करची.
मग एवढा का तुला अजून बोलायला
मग एवढा
दाद्या राजभास्कर कुणाचं?
लागलायस?
दाद्याच. दाद्या कुणाचा?
दादाच
तर इकडचं काय चाललंय बघा ज्ञानाचं.
ती सांगते बघा. ए कुणाची जत्रा?
नाही नाही काय सांग आज?
तुला मिळाली का रे पाठी एखादी? हो का ज्ञान आमची गुढी काढायला आल्या बघा.
नाही नाही काय सांग की.
गुंड्याला न्यायचं का जत्रेला?
गुढी.
गुंड्याला
नाही नाही
हा
विचारा, गुंड्याला
सांग की काय?
गुंड्याला विचारूया. गुंड्या जत्राला जायचं.
जत्रेला जायचं काय? हा रडत जत्रेला जायचं.
हम्म आज पापड खायला लागलाय बघा पापड. जायचे जत्रेला जायचे. आधी आम्हाला पोटाला लागतंय बघा.
धरा धरा.
आम्ही पापड खाल्ल्याशिवाय आमची सुरुवात होत नाही हो का.
का पापड कसं आहे सांग आता,
आधी पोटोबा आमच्या गुंड्याचा आणि मग विठोबा आहे.
कसं आहे?
आधी गुंडोबा आहे आमचा गुंडोबा. तिथं बस दाद्या बस.
चलो.
पापड खात बस. परत हे इथलं सुद्धा बाहेर ना आत काढायचं प्रत्येक
श्लोक बघा स्वस्तिक कसं काढायचं आमचे इंजिनियर साहेब सांगायला लागल्यात.
काय ग?
कुठे चुकीचं काढतोय स्वस्तिक. कसं काढायचं असते अहो?
बाहेर ना, बाहेर ना आत.
आता मी थंड.
मग ही हिथनं सुद्धा ही असं परत काढायचं असतं स्वस्तिकला प्रत्येक.
शास्त्रसिद्ध पद्धत बघा, लक्षात घ्या.
नंतर ही असं स्वस्तिक काढायचं.
माहित होतं का मम्मी तुला?
कळलं का?
नव्हतं मला मागच्या वेळी सांगितलं होतं.
सोडू का?
एकदा माझी मज्जा झालेली त्यामुळे आमच्यानी मला स्वस्तिक कसं काढायचं शिकवले तेव्हा
स्वस्तिक कसं काढलेलं संजनानं? उलट काढलेलं
उलट काढलेलं
उलट
स्वस्तिक सगळं
स्वस्तिक.
काढलेलं आणि त्याला सांगत होतं मामीना की नाही मी त्या घराच्या दिशेनं काढले म्हणून मी तसं काढले असं आणि सांगत होतं मी त्यांना.
या वयात. किधर येड्या बोड्याचं आहे.
तेव्हा ह्यांनी आमच्या मला शिकवले स्वस्तिक कसं काढायचं.
काय पडलं तुझं? नाही पडलं.
तर अशी ही आमची उंच उंच गुढी इथून खाली आम्ही लावतोय बघा मित्रांनो.
तिकडं
थांबा थांबा ना, अडकली अडकली. हा निघली निघली.
आता हळूहळू खाली.
थांब थांब थांब, गडबड करू याच्या आधी हात वर करू नका.
ओवे खाली उतर. ओवे ती चप्पल सरळ कर ग.
काय खजूर बघा आता.
अरे.
ज्ञाने कसली छत्री काढलीस ती?
कुठं आहे तुझी पाठ?
नाही छत्री वाटते ती.
गुढी.
द्यायला येते की गोव्यात गुढीपाडवा.
आणि ही तू काढलीस काय?
सर्वेश.
तुया तू काढलेस? मग कोणी काढले?
सर्वेश.
सर्वेश.
तुझी पेन्सिल काय झाली?
गड्डी तू काय काढले दाखव.
सरस्वती.
आणि तुझी गुढी कुठं आहे?
ग.
हा तू नाही काढलीस? ओविल नाही गुढी जमत.
तुला पहिला उकार म्हणजे
शुकू तुझी दाखव.
ते नाही.
अरे नारळ झाड कुठे गेलं तुझं? नारळ झाड कुठे गेलं? पुसलंस होय?
थांब रे पाड.
तू काढलेस काय ते? तुया तू काढलेस?
श्लोक चौदाकडे.
श्लोक तुया तू काढलेस काय?
थांब बाबा, गुढीपाडवा चाललेली आता.
त्याचं लिहात चाललंय. लिहा लिह येते का?
श्लोक उकार म्हणजे?
उकार म्हणजे
श्लोक उकार म्हणजे काय?
वेलंटी.
पहिली वेलांटी.
वेलांटी.
उकार म्हणजे वेलांटी.
उकार म्हणजे वेलांटी. समानार्थी शब्द दिलाय शोक्यानं.
म्हणत जा की पहिल्यापासून मग येतो.
पहिल्यापासून म्हणत जा की.
उकार म्हणजे वेलांटी.
आणि गुंड्या झोपला काय गुंड्या?
पुसलीस काय?
अरे पाहिजे की माग आमचं
चालले.
इथं बघ आमच्या दादून लय भारी काढले
काढलंय आम्ही. दादा काय काय काढलंय सांग.
आ हा हा घरावर नारळाचं झाड फुटले.
ही काय आहे सांग. आणि ही काय
गुढी.
गुढी. आणि काय काढले काय?
आणि ही काय?
सरस्वती.
सरस्वती.
बघू दादा तोंड दाखव की एकदा दाद्या.
ए दादाला आमच्याला ऊन सोसत नाही डोळ्यात.
ऊन सोसत नाही वय.
त्याला काय गॉगल आहे काय?
दाद्याला आहे की.
हा
ही रेषा
दाद्याला काळा गॉगल पाहिजे,
कशाला पाहिजे दाद्या काळा गॉगल र? दाद्या
उद्या लागणार.
शायनिंग मार.
उद्या कुठे निघालायस?
कुठं निघालाय दाद्या उद्या?
छोटे गगन.
छोटे कोण सोबत.
कुणीकडं?
कुणीड
दुसरा उकार म्हणजे घे की घे की.
तर मित्रांनो आमचा पतुल्या बघा, मारते पाणी. पतुल्या आमचा बघा, बाप्पाई माणूस आमचा घरातला सगळ्यात मोठा माणूस.
आपल्याकडे शेंडी शेंडी आपल्याकडं.
नारळ फोडायला लागलाय बघा.
एक इंडी पुढं असती मम्मी पुढताना.
हा.
हा चला. आई शपथ,
जिमवाले
जिम वाला बघा, जिमचा इफेक्ट. हा फुटला की एक दुसऱ्या ह्याच्यातच फुटला नारळ.
पाणी टाकायला नारळ कुठे टाकतोस पुढे?
काय प्रथम ओके देव पावला बघ. सध्या नारळ नसलेला असला की देव पावला म्हणायचं होय ना प्रथम?
आता
पाडवा.
धाव की जाग पुढं.
अरे
थांब.
अरे होय होय हो हो.
दाद्या हा लाव तुझ्या पाठी. अरे तसं येत नाही रे, नुसतं हे करायचं. हो सगळं सांडलं ज्ञानीनं.
ज्ञाने
तूच चाललास.
अ म्हातारे वय की.
ए बाजरे चिमणे.
ज्ञाने बास की बा.
अरे तू घेतलं नाही फक्त तांदूळ. मम्मा मी लावलं नाही. निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथम नाव वक्रतुंड.
त्याला काय लाजायचं पुढचं म्हण.
माझ्याकडे काय बघतेस?
आम्हालाच काय माहित नाही.
दुसरे एकदंत गे.
विसरलेत सगळे.
दुसरे एक तिसरे कृष्ण.
चला तर मित्रांनो, आजचा मेनू दाखवतो. आज गुढीपाडव्यानिमित्त आमच्या घरात काय काय जेवण बनवले आम्ही. तर इथं बनवलेलं काय काय बनवले आहो, इथं बनवलेलं आहे कटाची आमटी <laughs> आणि मस्तपैकी आमरस बनवलाय, येळवणीची आमटी आणि येळवणीची आमटी असते, वरण असते आमच्यात.
काय काय? हा, येळवणीची आमटी आणि ही येळवणीचं वरण,
आणि हे आहे आमरस, बटाट्याची भाजी, आळूची वडी आणि मस्तपैकी गरमागरम पोळी आहो.
आमरस आणि आणि तळण दिलेलं नाही मला.
आणि तळण दिलेलं नाही अजून, सॉरी सॉरी तळण देतं थांबा.
हा,
आणि ही सगळी आमची इथं जेवायला बसलेत बघा, चिल्लर पार्टी सगळी जेवायला बसलेत. गुढी पु गुढी करून पुजून सगळी आता दमल्यात. तर अशी सगळी जण जेवायला बसलेत. आणि गुंड्या बघा आमचा इथं वर उभा राहिलाय.
गुंडाल जेवाय नाही.
होय, आणि आमच्या पतल्यानं बघा डबाच आणलाय बघा तळणाचा. घ्या तळण घ्या हो. अहो खाऊन सांगा कसं झालंय. आमच्या अहोंना पोळी जरा गोड गोड लागती आणि ती कायम गोड होत नाही. झाली का? चला आता जेवून घ्या आता मस्तपैकी, होय ना पतल्या?
चला मित्रांनो, घरात जेवून झालं, फोटोबा झाला, आता आलो आपण विठोबाला. म्हणजेच आता आपण आलोय यात्रेच्या तिथं, जत्रेच्या तिथं दर्शन घ्यायला राजे बागेश्वरचं. आणि योगा सगळी गँग आल्या इथं, अर्धी आणि माग अर्धी गँग आहे, पाहू शकता. इथं पोळीचा नैवेद्याचा आहे आपण. आणि इथं पाहू शकता की केवढी यात्रा भरल्या. खरी म्हणजे खरं संध्याकाळी आहे खरं. जाऊया आता आपण, जाऊन आज जाऊन दर्शन घेऊया मस्त पैकी. चलो
मित्रांनो, दर्शन झालेलं आहे राजेबागेश्वरचं पूर्ण डिटेलमध्ये ब्लॉग, या ठिकाणाचं महत्व काय, इथली स्टोरी काय, राजेबागेश्वर याला का म्हणतात, तर या सगळ्याचा ब्लॉग आपल्या चॅनलवर ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला वर फ्लॅश होत असेल, तिथं बघा, तिथून बघू शकता किंवा चॅनलवर जाऊन आपल्या सर्च करू शकता राजेबागेश्वर. अं, सकाळी खूप छान वाटतं. बऱ्यापैकी इस्लामपूरचे सगळी लोक इस गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी जो पोळीचा नैवेद्य असतो तर तो पोळीचा नैवेद्य घेऊन इथं नैवेद्य दाखवायला येतात आणि राजेबागेश्वरच्या चरणी नतमस्तक होतात. खूप छान इथं वातावरण ऑलवेज असतं, म्हणजे कधीही या तुम्ही, सकाळ दुपार संध्याकाळी तीनशे पासष्ट दिवस खूप छान वातावरण असतं. खरी जी जत्रा आहे, आता मी तुम्हाला शॉर्ट दाखवतो मित्रांनो की आता काही तशी तुम्हाला वाटणार नाही, म्हणजे अगेन गर्दी आहे खरं, तशी गर्दी वाटणार नाही खरं. संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान इथं उभा राहायला जागा सुद्धा नसते. तर आता घरी जाऊया आणि आता डायरेक्टली भेटूया आपण संध्याकाळी इथं जत्रेत आल्यानंतर. इथं दाखवतो त्यावेळेला तुम्हाला गर्दी किती असते.
हो मित्रांनो, गँग एंटॉर्कवर कशी बसल्या
ए, हाय करा सगळ्यांनी गँग, यो गाईज करा, यो गाईज.
भैया, भैया, मला काहीतरी बोलायचंय.
बोल की.
उद्या आपण आता आ,
हा हा हा, ले, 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 ले. अ, ले, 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 बघा कशी बसल्यात सगळीजण. ए तुमची ही कुठे आहे? थांबा, तुमचं फाईन पाडा, फाईन पाडा. एवढी जण बसलाय त्या गाडीवर. त्यांना फाईन फाईन पाडायसाठी दोघा तिघांना घेऊन जातो आम्ही.
उद्या येतो म्हणा, उद्या या, उद्या उद्या या म्हणा, उद्या उद्या देतो फाईल.
जा
झपल्या चालत येतो आता. Tata bye bye.
अरे मला नाही अरे असू दे मित्रांनो, आपली ऍक्सेस जिंदाबाद, ऍक्सेस आहे आपली. चला
चल तर मित्रांनो, आपण जा- जा- आपण फायनली बाहेर पडलेलो आहे आणि आपण निघलो आहे जत्रेला. आणि सगळी आपली गँग बघा पाठीमाग थोडीशी पाठी
बघा बघा. हा ज्ञानाची कॉमेंट्री थोडीशी पाठीमागे आहे. हो का, हो का, ते हा करू तिथं आहे <laughs> गुंडू तिथं आहे, गुंडू आमचा.
आम्ही सगळ्यात माग आहे.
चला कुठे जायचंय गुड्या?
पहिला तिथं झोप वाजतंय आणि परत फिरो वाजतंय त्या गोंड्यात.
खरं काय काय करायचं आहे जत्रेत?
जत्रेत मी आणि दाद्या आज सगळीकडे बसणार आहे, कारण आपण मित्रांनो काल आपण सगळी डेस्टिनेशन करायचं आणि आपण आपल्याला उद्या जायचंय.
हा ही तिसरंच सांगायला आले. ओवे अबू कुणीकडे जायचंय
जत्रेत
जत्रेत? काय करणार आहेस?
पाण्यात बसणार.
पाण्यात बसणार आहेस? आणि दादू काय कुठे निघालायस?
नाही, पहिलीतल्या पोरांना नाही.
ए शोक्या कुठे निघालायस? शोक्याला बसवायचं नाही ना कशात? हा नाही ना?
मुलांना बसायला मिळत नाही पहिलीच्या.
कितवीतल्या? पहिलीतल्या मुलांना. चला मित्रांनो आपण निघालेलो आहे. हे बघा दगडी बंगल्याच्या तिकडे आपलं पाठीमागं घर आहे आणि अगदी चालत आम्ही सगळे निघालेलो आहे.
मित्रांनो
तिकडं इकडच्या बाजूला राजेबागेश्वर आहे, तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो. हो का, काय म्हणते मित्रांनो, काय का मित्र असं तूच मुंगी आहेस, मुंगे
अगं इथं मुंग्यांचं घर आहे.
तुझं करायला राहा.
जा राजा घरात. चला तर निघालो मित्रांनो, तिथं जायचं आहे. सकाळी तुम्हाला शॉर्ट दाखवलेले काही. आता जत्रा बघा इथून दिसते बघा, तर अगदी घराच्या जवळ आपल्या जत्रा आहे, तिथं जे दिसतंय बघा बघा, तर तिथं जायचं आहे. दर्शन सकाळी झालेलं आहे, नारळ वगैरे देऊन झालेलं आहे, आपला नैवेद्य असतो तो नैवेद्य सुद्धा देऊन झालेला आहे. झपलू काय
चलो यात्रे
चलो काय झपलूला मस्तपैकी आता दहावीतलं मित्र मैत्रिणी वगैरे दिसतील है ना झपल्या.
नारकी बघ मित्र.
हा संजना झपल्या <laughs> झपल्या पळून गेला बघा.
चला मी जातो पुढं.
छोटे काका,
काय झालं?
झपल्याला मित्र मैत्रिणी
छोटे काका,
होय होय, सगळा फोकस प्रथमचा आता पहिल्यासारखं लक्ष नसतंय, इकडं तिकडं लक्ष असते प्रथमचं
होय ना दहावीतला. होय
छोटे काका,
सगळं.
हा हा सक्का मित्र,
भैयाचा सख्खा मित्र दिसणार आहे सोहम दादा.
सक्का मित्र सोहम दादा, सक्का मित्र सोहम दादा, लक्षात ठेवा मित्रांनो.
सक्का मित्र सोहम दादा आहे बघा त्याचा, सोहम पेटकर.
तुला ते रस्ता माहित आहे ना?
चला जाऊया तिथे भेटूया आपण जत्रेत, काय काय होतंय बघूया.
इथनं नाही, इथनं नाही, कुठनं जायचं आहे,
कुठनं जायचंय
कुठनं आयडी सांगता रस्ता?
इथनं रस्ता बंद केला.
आणि रस्ता कोण सांगायला आलाय आपल्याला?
मम्मी सांगलं तर Google map.
गुगल मॅप कोण आहे?
आपला Google map.
Google map कोण आहे दादी? आयडिया आहे ना?
होय, आणि मी पण होतो की मित्रांनो, मी पण
हा
हा चला.
आहे की
हा
हा येऊच राहते मित्रांनो.
नाही नाही आधी कुणीकडे जायचंय
मिकी माऊस क्लब.
दादी? कुणीकडे जायचं आधी? आधी जय बाप्पा नाही, आधी पाळण्यात बसायचंय मित्रांनो. हो का, छोटेखानी जत्रा आहे आमची, लोकल जत्रा आमच्या भागातली, आमच्या नगरमधली होय ना प्रथम.
होय,
चला कुठं बसायचं आधी? चला मिकी माऊस मध्ये बसूया मुलांना. सगळे शॉर्ट दाखवतो मित्रांनो, ग्लिम्स दाखवतो तुम्हाला काय काय करतायत.
मिकी माऊसचा भूल भुलैयात झालाय.
काय झालंय
त्यानंतर ते झोक्यात.
या असल्या झोक्यात?
मागच्या वेळी रडलेलीच बसल्या.
चला.
तर चला आता मित्रांनो, आपण तिथनं जाऊन जीव आपण पप्पा गेलते बाय आणि भैया. आपल्या तिथं आपण काय घेतलं आहे? आईस्क्रीम. छोट्या मुलांसाठी दहा रुपयाचा कोन आणि मोठ्या मोठ्यांसाठी कुल्फी.
<laughs> दहा रुपयाचा नाही हो, <laughs> दहा रुपयाला नाही मित्रांनो, ह्यो हिचं काय ऐकू नका. छोट्या मुलांसाठी कॉर्नॅटो आणि मोठ्यांसाठी अशी आम्ही कुल्फी आणली आणि सगळेजण आम्ही मस्तपैकी बघा वर बसलोय, मस्तपैकी कुल्फी खात हवेला. <laughs> तर सगळे आम्ही गरमीचे आहे या कंडिशन मध्ये दिसत आहे तुम्हाला. मस्तपैकी आम्ही हवेशीर बसलेलो आहे. आणि काय, आणि आमच्या दादूला किती हसायला लागले बघा.
<laughs>
बापय माणूस.
आई दादा काय हसू यायला लागले सांग सांग की दादा.
दादूला का हसायला लागले विचारा दादूला.
पप्पा.
ओ
आणि I D I D
भैया पण नाही हो का? भैया पण नाही बघा.
माझं काय, मी हाय हो का, मला कसं दाखवायचं आता?
कारण का सांगू,
हा हा सांग.
हा
हा
दादा हसू लागलाय
हम्म
हम्म
आणि परत रडणारा म्हणून हसूया.
हा बरोबर आहे.
मास्तर बोलला बघा,
व्हिडिओ झाला आता दादूला मार बसणार काय?
मास्तर बाबा.
मार नाही बसणार.
या
गट्ट्याचं काय ऐकू नका, कारण ह्यो दगड आहे.
हा झालं का?
हम्म
लय छान आहे का?
चला एंड करूया, चला. हम्म चला तर मित्रांनो भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये, नवीन नवीन ब्लॉग मध्ये.
काय
थांब थांब, ज्ञाना ज्ञाना बोलणार आहे.
तोपर्यंत हा तोपर्यंत
हा
मित्रांनो, हिला काय ऐकू नका.
हम्म
ही ही ताई एकदा ही ताई ऐक ना, एकदा गाडी सुरू केली की नाही परत बंद करत नाही.
काय?
हा माझी गाडी बर ठीक आहे.
आणि तू तर विमान बंद करत नाहीस बाय.
हा तुझं तुझं तुझी गाडी बंद कर मग, चल.
हम्म, कर एंड कर, एंड कर. हा
हम्म
तर चालतं मित्रांनो, आपल्याला जत्रेचा ब्लॉग, आपल्याला ते तिथलं सगळ्यांचा ब्लॉग, तिथे खेळतोय आम्ही, त्याच्यात पण आपल्याला ब्लॉग बघायला मिळणार आहे आणि आपल्या आईस्क्रीमचा पण.
गाडी बंद कर. हा
हम्म
हम्म
तर
विसरले सगळं मम्मी करेन.
तर कसा वाटला? हा तर कसा वाटला? हा बरोबर आहे.
तर कसं वाटलं मित्रांनो ब्लॉग कमेंटमध्ये सांगा.
हा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि टाटा बाय बाय सोडणार. Good bye.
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 Bye कर.
<laughs>